नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजचे रोजीला तारीख आहे बारा ऑगस्ट. मित्रांनो, आजचा वार सोमवार. आपण मार्केटला आलेलो आहे. आपल्या घरचा टोमॅटो आहे, साहो घेऊन आलेलो आहे. तर चला बघूया आजचे काय रेट आता काय नाही.
आज आवक कमी वाटतं बरं.
या ठिकाणी मार्केटमध्ये घुसलो मित्रांनो तर साधारणपणे भरपूर कमी प्रमाणात गर्दी होती.
लावा कुठं तरी लावा.
म्हणजे दोनच लाईनी लागलेल्या होत्या, काही लाईनींची एवढी गर्दी नव्हती, काहीच नव्हती. तर मार्केटचं आम्ही बघितलं एक अंदाज काय भाव चालू आहे काय नाही. तर अशा पद्धतीने आपण आजच्या रोजीला साहोचे चाळीस कॅरेट घेऊन आलेलो आहे मार्केटमध्ये. घरी जी काही साव लागवड केलेली, आपल्याला जागा सापडली, गाडी पटकन लावली आणि जे काही गाडी लावली मित्रांनो.
दोनच लाईन आहे आज पण.
आता मार्केट बघूया कशा पद्धतीने कशा नाही.
ही काय निघाली.
तुम्ही इकडे बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये आजच्या रोजीला नॉर्मल गर्दी, काही एवढी विशेष नाही, फक्त दोन लाईनी लागलेल्या आहे. मार्केटमध्ये आलो या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशी पोझिशन आहे, काही एवढ्या गाड्या नाही मित्रांनो.
बोला ना तुम्ही, बोला ना, एक शब्द तर बोला ना.
साधारणपणे आपण आता आलेलो आहे आर्यमान टोमॅटोकडं. तर या ठिकाणी हा आर्यमान टोमॅटो आहे, तर साधारणपणे चारशे रुपयाला मागणी चालू आहे व्यापाऱ्यांनी आर्यमानची. आणि जे काही सरासरी रेट मित्रांनो चारशे रुपयाच्या पुढंच चालू आहे.
व्यापारी आला, आलो, चला ना.
या ठिकाणी आता आपण बघू शकता पुढचं इकडं एक दुसरी गाडी मित्रांनो. या ठिकाणी जे काही मागणी चालू आहे. तर आज आपल्याला काही आपले जोडीदार भेटले, ते दरवेळेस व्हिडिओ बघता मित्रांनो. आपण त्यांच्याकडे गेलो, त्यांचे काय रेट जायले ते पण विचारले. या ठिकाणी बघू शकता हे दादा आलेले होते, यांचा जो काही आर्यमान टोमॅटो आहे हा चारशे पंच्याऐंशी रुपये भाव गेलेला आहे.
काय भाव मागितला?
चारशे पंच्याऐंशी रुपये.
कोणता आहे आर्यमान?
अरे मग.
तर अशा पद्धतीने या दादांचा असा चारशे पंच्याऐंशी भाव गेला. इकडं काही चारशे चारशे एकवीस रुपये असा टोमॅटो मागत होता. आर्यमान हा सगळ्यात टॉप चारशे पंच्याऐंशी रुपये आज जायले मित्रांनो. त्याच्यानंतर आपण परत आपला माल टाकायला गाळ्यावर चाललेलो होतो.
चला ना आता गाळ्यावर काढ.
एन एच नावाने यांचा गाळा आहे, तर यांच्या संग आपण काही बातचीत करूया कशा पद्धतीने, तर बघूया यांचं काय म्हणणं आहे काय नाही.
व्यापाऱ्याच्या गाळ्यावर येतोय, चला संघ गाडीवर आहे.
तर आता आपण विचारणार आहे कशा प्रकारे मंडी, कशा प्रकारे रेट कसे भेटते. तर चला आता विचारूया.
काय वाटतं रेटचं, काय वाटतं, कधी वाढतील रेट? हेच रेट राहतील का? तरी साधारणपणे किती दिवस रेट राहतील?
रेट वाढत कमी होणार.
हा, कमी नाही होणार. माल असा म्हणावा असा भेटतोय का? जस
माल माल जी आपली जी क्वालिटी आहे ना आपली शाहूची, त्याची क्वालिटी जी बघितली ना, त्याच्यामुळे एवढा भाव देऊ राहिलो ना.
हा हा
तर शाहू चारशेला भेटून राहिला, तर आपली जी क्वालिटी त्याच्यामुळे शंभर क्वालिटी देऊ राहिलो त्याच्यामुळं ना.
हम्म हम्म हम्म
आपला मालची क्वालिटी बनली त्याच्यामुळे भाव भेटतोय ना.
हा बरोबर आहे, बरोबर.
मेन क्वालिटीचे पैसे भेटते असं आहे.
हा हा आर्यमानला कशी मागणी?
आणि मग मागणी आहे चारशे पासून तर पाचशे पर्यंत आहे, ती पण क्वालिटीवर आहे.
हम्म हम्म आणि साधारणपणे आता कुठली पॅकिंग चालू आहे तुमची?
आपली पॅकिंग काय आहे, जयपूर आहे, मुंबई आहे, दोन ठिकाणी चालू आहे अजून.
हम्म
पुढे जाऊन वाढेल ना आपल्याला पण.
बाकीचं बांगलादेशचं काय वाटतंय यावर्षी?
बांगलादेश असं वाटतंय ना, इथे काय लफडे चालू आहे ना, बहुतेक चालू झालं चालू झालं तर नाहीच होणार.
हम्म नाहीच होणार.
चालू तर होईल पण काही सांगता नाही येत ते लफडे म्हणून.
हा हा हम्म आणि का हो, समजा बांगलादेश चालू नाही झाला तर हा रेट टिकल का?
हा, रेट ठीक आहे, रेट आहे. माल कमी आहे, रेट आहे ना.
रॉंग लॉंग रूटला कोणती व्हरायटी आहे? मंडीला किती दिवस माल जातो तुमचा साधारणपणे?
आपला माल चौथ्या दिवस, पाचव्या दिवस जातो. आपली जी जयपूरची मंडी ना, ती तिसऱ्या दिवशीची मंडी.
हां हां हम्म, हम्म.
आता माल निघालो ना तर मग परवा दिवशी सकाळी मंडी होईल.
म्हणजे तीन दिवस जातात मध्ये.
तीन दिवस जातो, छत्तीस घंटे. एक दिवस इकडे जातो, रस्त्यात तीस चौतीस घंटे लागून जातो.
हम्म, हम्म. तिकडं काय मागणी आहे मालाला?
मला जाऊ ना आपली.
हम्म, हम्म.
आपण पोचलेलो आहे यांच्या गाळ्यावर. यांचा एन एच नावाने गाळा आहे मित्रांनो, कोपऱ्यामध्ये एकदम शेवटच्या टोकाला. तर या ठिकाणी आपलं सावचं वक्कल गेलेलं आहे मित्रांनो. आजच्या रोजीला पाचशे एकवीस रुपयांनी आपलं साव दिलेलं आहे मित्रांनो.
काय बात. आज माझे आहे ना साधारणपणे अडोतीस मोठे.
आणि या ठिकाणी डायरेक्ट बोली करेल होती की हाय असा माल आहे मित्रांनो. या ठिकाणी पूर्णपणे माल खाली करायचं चालू होता.
हो, आपले टिपी टिपीत चालणार आहे असे तीस वीस पंचवीस अडोतीस.
आता हा माल कुठं चाललेला आहे तर मी ते विचारलं तर मी चक्क झालेलो आहे. हे बॉम्बे बोललेले आहे, मुंबईला माल चाललेला आहे सध्या पॅकिंग करून लगेच संध्याकाळी.
का बरं?
नंतर त्यांचा जयपूरमध्ये पण माल जातो साधारणपणे. आणि या ठिकाणी आपले जे काही चाळीस कॅरेट आणलेले होते मित्रांनो, या ठिकाणी पूर्णपणे आपण चाळीस कॅरेट या ठिकाणी वतलेले आहे. आपला जो काही माल बघू शकता मित्रांनो, हा माल अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मित्रांनो हे दुसरं आपलं आर्यमानचं वक्कल होतं आपल्याच गाडीतलं मित्रांनो, चांदवड तालुक्यातून सांगतो. आता हे गेलेलं आहे चारशे एकाहत्तर रुपये. त्याच्यानंतर इकडं गोल्टी वाटायचं काम चालू होतं, थोडंसं त्यांचं चालू होतं झाकझूक. तुम्ही बघू शकता ही गोल्टी मित्रांनो, ही सा साधारणपणे एकशे एकवीस रुपयांनी त्यांचं वाटायचं काम चालू होतं, तुम्ही बघू शकता.
मग ते सांगतो ना मी मी तुम्हाला अहो तुम्हाला तुम्ही इकडे चार चार टमाटे याच्यात काढून राहिले, पण तुम्हाला भरती तेवढे देऊ राहिलो ना मी. अरे एक अरे सगळे चार पाच चार पाच जाळ्या तेच झाले.
अशा पद्धतीने इकडं आर्यमान टोमॅटो आहे. काही आर्यमान टोमॅटो मित्रांनो चारशे ऐंशीने घेतलेले होते. ही आपली पावती मित्रांनो अडतीस कॅरेट मोठले होते आपले, पाचशे एकवीस रुपये गेले. आपली जी काही साऊची गोल्टी दोनशे अकरा रुपयांनी घेतलेली आहे. आणि जे काही आर्यमान होतं तर ते आपल्या तुम्ही बघू शकता चारशे एक्केचाळीस रुपयांनी आर्यमान टोमॅटो घेतलेला आहे. तर अशा प्रमाणात घेतलं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण थोडंसं मार्केटमध्ये आलो शेवट शेवट, तर आपल्याला वॅगनरमध्ये पंधरा कॅरेट भेटलेले होते. तर एक नंबर माल होता मित्रांनो, पाचशे एक रुपये हा आर्यमान मागितलेला होता. म्हणजे आजच्या रोजीला रेट चांगल्या प्रमाणात आहे. तुम्ही माल बघू शकता, एक नंबर माल आहे. आणि अशा पद्धतीने आजचं मार्केट मित्रांनो तुम्ही बघू शकता, आर्यमानचं पाचशे रुपयापर्यंत होतं आणि जे काही सावोचं मित्रांनो आपण चारशे एकवीसने खाली केलेलं होतं. साधारणपणे जे काही आर्यमान आहे मित्रांनो चारशे ते पाचशे रुपयापर्यंत होतं आणि सावो आपल्याला चारशे ते पाचशे एक रुपया एकवीस रुपयापर्यंत आहे. धन्यवाद.